नागपूर जिल्ह्यातील मौदा तालुक्यात 1 मे महाराष्ट्र दिन आरोग्यवर्धिनी केंद्र खात येथे ध्वजारोहण राधा मुकेश अग्रवाल, जिल्हा परिषद सदस्य, खात यांच्या हस्ते साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित मुकेश अग्रवाल, माजी पंचायत समिती सदस्य, डॉक्टर आशिष बेलनवार, डॉक्टर मीनाक्षी मेश्राम, हुमनेजी फार्मसिस्ट, विकास नगराळे लिपिक, MS Tikhe निरीक्षक खात, सखाराम मदनकर आरोग्यसेवक, वैशाली वाडीभस्मे गटप्रवर्तक, नीता ढवळे आशा वर्कर, निशा बागडे परिचारक, अशोक वानखेडे व संपूर्ण कर्मचारी उपस्थित होते. छबीलाल गिरेपुंजे, राज्य प्रतिनिधी, नागपूर.
बीडी, सिगारेट, गुटखा, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामाची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यवसायापासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखूमुक्त राहावा. तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थाचा परित्याग करावा, यासाठी मी प्रयत्न करेन. भारत सरकारच्या 2003च्या तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी, यासाठी मी सतत प्रयत्न राहील. माझ्या अधिपत्याखाली व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा व शासकीय कार्यालय तंबाखूमुक्त तसेच ई सिगारेटपासून करेन, मुक्त करेन. मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझे महाराष्ट्र तंबाखूमुक्त करण्याचा प्रयत्न करेन. तंबाखू ई सिगारेटला नकार करा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.